विटानगरपालिका 2025च्या निवडणुकीत शिवसेनेने 26 पैकी 22 जागांवर विजय मिळवत नगराध्यक्षपदासह निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले. अनेक वर्षे पाटील गटाच्या ताब्यात असलेली नगरपालिका सत्ता उलटवून बाबर गटाने यश मिळवले. मात्र सत्ता बदलानंतर काहीच दिवसात समोर आलेल्या एका घटनेमुळे नगरपालिका प्रशासन आणि अग्निशमन दलाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दिनांक 25 डिसेंबरच्या रात्री प्रभाग क्रमांक 1 मधील शिवसेनेचे विजयी उमेदवार तथा नगरसेवक वैभव म्हेत्रे यांच्या यंत्रमाग सायझिंग युनिटला अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच तातडीने अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग विझवण्यासाठी पाण्याची पाईप टाकून प्रयत्न सुरू केले. मात्र दुर्दैवाने पाईपमधून अपेक्षित दाबाने पाणी येत नसून उलट पाण्याचे मोठ्या प्रमाणात लिकेज होत असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यामुळे आग विझवण्याच्या प्रक्रियेत अडथळे निर्माण झाले आणि अग्निशमन दलाची दयनीय अवस्था सर्वांनी प्रत्यक्ष पाहिली. सुदैवाने आगीची तीव्रता कमी असल्याने मोठे नुकसान टळले आणि काही वेळात आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र या घटनेनंतर नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून नगरपालिका सत्ता बदलली असली तरी व्यवस्था अशीच राहणार असेल तर एरे माझ्या मागल्या अशीच अवस्था होईल का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते विवेक मोहन भिंगारदेवे यांनी घटनास्थळी त्वरित भेट देत नगरसेवक वैभव म्हेत्रे यांची विचारपूस केली, तसेच संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनीही अग्निशमन दलाच्या सुविधांबाबत चिंता व्यक्त केली. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शहरातील नागरिकांकडून सत्ताधाऱ्यांनी वेळीच लक्ष घालून अग्निशमन दलाच्या साधनसामग्री, देखभाल आणि कार्यक्षमतेत सुधारणा करावी अशी जोरदार मागणी होत आहे. वाढत्या औद्योगिक आणि नागरी विस्ताराच्या पार्श्वभूमीवर अशा प्राथमिक सेवांची दुरावस्था ही गंभीर बाब असल्याचे मत नागरिक व्यक्त करत आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.